मी आज कलेजा फेटा बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो कलेजा फेटा, अर्धी वाटी सुकं खोबरं, एक कांदा, मालवणी मसाला दोन चमचे, आले लसूण, मीठ, गरम मसाला, टोमॅटो आणि कोथिंबीर. आता मी मीठ लावते याला. मीठ लावून आणि मसाला, आल्या लसूणची पेस्ट लावून दहा पंधरा मिनटं ठेवणार. चांगलं व्यवस्थित लावून तवा तापून घेतलाय. आता तेल टाकते. कांदा कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा, लाल होईपर्यंत. कांदा भाजलाय. आता त्यामध्ये लसूण टाकायची. आता खोबरं खोबरं जरा व्यवस्थित भाजायचं ते, कारण सुकं आहे. स्लोवर स्लो गॅसवर चांगलं भाजून झाले. आता त्याच्यामध्ये आले आणि एक हिरवी मिरची टाकते आणि कोथिंबीर. आता हे मिक्सरला लावायचं बारीक. भांड तापलंय, आता मी तेल टाकते, तेजपत्ता टाकते, कढीपत्ता, कांदा. चांगला लाल होईपर्यंत भाजायचा कांदा. कांदा लाल झाला, आता टोमॅटो भाजते. टोमॅटो आता नरम झालाय. आता त्यामध्ये थोडा मसाला टाकते. मसाला टाकते मालवणी.
झालं, आता फेटा टाक, कलेजा फेटा टाकते. चांगलं दहा मिनटं हे करून घेतले. चांगलं ढवळून आता गरम पाणी टाकून दहा पंधरा मिनटं शिजत ठेवते. गरम मसाला टाकते. दहा पंधरा मिनटं शिजले तोपर्यंत वाटप ठेवते, बनवते. आता हे बघते काय झालं. चांगलं हे झालं, शिजलं आहे. हे बघा, चांगलं नरम झालं आहे.
बरोबर.
हे बघा, आता मी वाटप हे लावून घेतलं आहे, ते टाकणार आहे त्यामध्ये. वाटप टाकते. वाटप टाकलं तर ढवळून घेते आणि थोडंसं मीठ टाकते, कारण मीठ टाकलं आहे मी पहिलं. थोडंसं टाकते कारण पहिलं टाकलं आहे. तर परत दहा मिनटं ठेवायचं झाकून, चांगलं दहा मिनटं ठेवणार आता. दहा मिनटं झाली, बघा तयार झाले ते. बघा कसं तेल सुटलंय. हे बघा, चांगली नरम झाली.